नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे? बरे आहेत का? मी पण बरी आहे. तशी तर बरी नाही आहे, पण बोलायचं मस्त आहे, मजेत आहे. काय करणार मग. तर चहा पाणी झाला आहे, जेवण वगैरे बनवलं आहे आणि बसले. मला चला एक व्हिडिओ काढावं, बोलावं आपल्या भाऊ बहिणीसोबत. आणि काल व्हिडिओ टाकला नाही, काल वेळच नाही भेटला मला. आणि रात्री काल रात्री टाका म्हटलं म्हटलं तर मग काही तरी वेळच भेटला नाही. म्हटलं जाऊ द्या, आज पण नाही. आज दिवसभर एवढा पाऊस, बापरे, आत्तापर्यंत पण पाऊसच आहे. रात्रीपासून चाललेला आहे, चोवीस तास होऊन गेले सारखा पाऊस. तर तुमच्याकडे आहे का पाऊस? कुठं कुठं म्हणजे पडतोय ते सांगा कमेंटमध्ये. आणि इकडे मुंबईला तर खूप जास्त पाऊस आहे, मुसळधार. फॅन चालू आहे तरी गरम होते. खिडक्या वगैरे बंद केल्यात ना, त्याच्यामुळं घाम येतोय. तब्येत पण बरी नाही दोन तीन दिवसापासून. पण चला, गोळी खाल्ली होती तशी मेडिकलची. असंच आपलं जायचं कामावर. आणि काल रविवार असल्यामुळं दवाखाने काही ठिकाणी बंद असते, तर त्याच्यामुळं काय गेले नाही ना. आज पण नाही गेले, सोमवार होता आज पण. तर मेडिकलच्या गोळीवरच आपलं सकाळी एक घेतली, रात्री एक घेतली होती. तर आता बरं आहे जरा. तर आता जेवण वगैरे करायचं, सकाळी उठलं की आपल्या कामावर. काम तर करावंच लागेल, काम करून स काम सोडून नाही जमायचं ना. किती अडीअडचणी आल्या, किती काही आलं तरी आपल्याला काम करणं गरजेचंच आहे. त्याच्यामुळं कामावर जायचे आहे काही नाही करीत. आता हे यूट्यूबचं पण एक कामच आहे, त्याच्यामुळं ठरवलं आहे, मनात विचार केला आहे की आपलं हे पण एक कामच आहे. आज जर आपलं हे चॅनल पुढं गेलं, चा हे झालं, त्याचा टायमिंग वगैरे म्हणजे पूर्ण झाला, तर आपल्याला पण त्याच्यातून दोन पैसे भेटू शकतात. हे पण कामच आहे आपलं. त्याच्यामुळं ठरवलं आहे मी आता रोज एक व्हिडिओ टाकायचा. तर बघा भावांना बहिणींनो व्हिडिओ आणि सपोर्ट करा. आणि शॉर्ट व्हिडिओ पण टाकत असते, तर ते पण बघा. पाच मिनटाचा तरी व्हिडिओ टाकला पाहिजे. आता आठ वाजून गेलेत, सव्वा आठ झालेत, तर बसले.
सकाळी लवकर उठावं लागतं, लवकर जावं लागतंय. त्याच्यामुळे मग आपलं जेवण करायचं, लवकर झोपायचं. सर्दी झाली थोडी, आईस्क्रीम खाल्ली होती कामातच, थोडं पण चटणी वाटल्यामुळं ते तेलामध्ये फ्राय करून घेतली ना, त्याच्यामुळं ते ठसका आत्ता आला मला. थोडं आंबट खाल्लं, गोड खाल्लं, समजा थंड खाल्लं तर लगेच घसा पकडतं, लगेच सर्दी होती, सहन होत नाही काहीच. आंबट नाही आणि थंड पण नाही सहन होत. त्याच्यामुळं आपलं जे सहन होतं आहे आपल्याला तेच खायचं असं आहे. तर चला, तुमचा स्वयंपाक वगैरे झाला आहे का? चहा पाणी झाला का? तर बघा, आमचा व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि आपलं चॅनल पुढे नेण्यासाठी तुम्ही सपोर्ट केला तर मला मदत होईल. आणि माझं चॅनल खोललेलं लय दिवस झालेत, पण असंच व्हिडिओची धरसोड धरसोड होते, त्याच्यामुळं काय ते तेवढा टाईम काय पूर्ण होत नाही. मी काय बरोबर टायमावर व्हिडिओ टाकत नाही. टायमावर व्हिडिओ टाकले तर आपलाच फायदा आहे. रोज रोज मग बघतात आपली यूट्यूब फॅमिली, आणि नाही टाकले तर मग असं वाटतंय आता हे रोज रोज काही व्हिडिओ टाकत नाहीत, मग ते त्यांना व्हिडिओ दिसत नाहीत, मग असं आहे. जे नवीन असतील भाऊ बहीण ते सबस्क्राईब करा. काय बोलावं काय कळत नाही, समजत पण नाही, पण चला तरी आपलं आता टाकायचे व्हिडिओ बघत राहायचे. आणि तुम्हाला तुम्ही कुठून कुठून पाहता व्हिडिओ ते पण सांगा, तुमच्या गावावरून कमेंटमध्ये नक्की सांगा. मिरची भाजलेली ठसका येतोय. तर चला मग राहू द्या सपोर्ट. तुमच्या सपोर्टची मला खरंच खूप गरज आहे. मी काम करून करून तरी मी किती दिवस काम करणार आहे, त्याच्यामुळं असं वाटतंय आपले व्हिडिओ टाकले, आपलं चॅनलला चांगलं चाललं तर आपल्याला त्याच्यातून दोन पैशाची मदत होईल.
त्याच्यासाठी म्हणलं आपलं टाकावा. दोन हजार सबस्क्रायबर होत आलेत आता माझे. आता रोज रोज व्हिडिओ टाकायला पाहिजे, दिवसात तरी दोन तीन दोन तीन तरी टाकायला पाहिजे व्हिडिओ. आणि <clears throat> म्हणजे आपल्याला सगळंच बघायचं आहे ना, काम पण पाहिजे, कामावर गेलं पाहिजे, व्हिडिओ टाकायचे. तसा म्हणजे आपण घरीच नाही ना, घरातलं काम आवरलं बसलं व्हिडिओ बनवत, घरातलं काम आवरलं बसलं व्हिडिओ बनवत. असं जर असतं तर मी दिवसात दोन तीन दोन तीन दोन तीन टाकलेच असते, तेवढंच काम केलं असतं. पण आपल्याला बाहेरचं काम बघायचं, मग त्याच्यामुळे नाही वेळ भेटत, असं आहे. तर जसा टाईम भेटेल तसं टाकते मी, काय करणार. तर चला मग ठेवते, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या. चला बाय बाय.